नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, या वर्षी चातुर्मासाला सुरुवात ही सतरा जुलैपासून सुरुवात झालेली आहे, तर ती बारा नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. म्हणजेच चातुर्मासाचा प्रारंभ हा देवशयनी एकादशीपासून सुरुवात होऊन तर तो कार्तिक एकादशीपर्यंत असणार आहे. तर हिंदू पंचांगानुसार चातुर्मास हा चार महिन्यांचा काळ असतो आणि या काळामध्ये भगवान विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत योगनिद्रेत जातात आणि या काळामध्ये संपूर्ण विश्वाची व्यवस्थापनाची जबाबदारी ही भगवान शंकरांकडे येते. आणि या चातुर्मासामध्ये जो पहिला महिना येतो तर तो म्हणजे श्रावण महिना आणि श्रावण महिना हा शंकरांना समर्पित आहे. तर भाद्रपद महिना हा गणपतींना समर्पित आहे आणि त्यासोबतच अश्विन महिना हा पार्वतीला समर्पित आहे आणि कार्तिक महिना हा कार्तिकेयांना समर्पित आहे. तर हे चार महिने आहेत जे शिव परिवार या सृष्टीचं पालन करत असतात आणि या चातुर्मासामध्ये बरेचशी कार्य ही केली जात नाही आणि काही कार्य या केल्या जातात, म्हणजेच काही गोष्टी या केल्या जातात. तर त्या कोणत्या गोष्टी आपण करायच्या असतात आणि कोणत्या करू नये या चातुर्मासामध्ये, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या चातुर्मासामध्ये चार महिने बरेच जण कांदा, लसूण आणि नॉनव्हेज खात नाही. तसेच या चातुर्मासामध्ये शुभ कार्यही केले जात नाही. लग्न, साखरपुडा, घराची पूजा तर या गोष्टी आहेत तर त्या या चातुर्मासामध्ये करत नाही. यासोबतच नवीन व्यवसायालाही सुरुवात या चातुर्मासामध्ये केली जात नाही. यासोबतच या चातुर्मासामध्ये तुम्ही भगवान शंकरांची, माता पार्वतीची आणि गणपती यांची पूजा करू शकता, उपासना करू शकता, सेवा करू शकता. तर यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. तसेच तुम्ही भगवान विष्णूंचीही या चातुर्मासामध्ये पूजा करू शकता. तर रोज भगवान विष्णूंच्या कोणत्याही रूपाला, बालकृष्ण किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला रोज एक तुलसीपत्र अर्पण करायचं आहे आणि तुलसीपत्र अर्पण केल्यानंतर आपल्याला अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. तर असं आपल्याला चार महिने करायचं आहे, म्हणजेच कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला हे रोज करायचं आहे. मध्ये जर सूतक असलं किंवा मासिक धर्म असेल तर तुम्ही तो काळा तो काळ स्किप करा. त्या काळासाठी तुम्ही भगवान विष्णूंना हे तुलसीपत्र अर्पण करू नका. तर यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडणार नाही. घरामध्ये कायम धनधान्यांची बरकत राहील, कशाचीच आपल्याला कमी पडणार नाही. यासोबतच माता लक्ष्मीचीही आपण पूजा करायची आहे. तर माता लक्ष्मी ही चंचल आहे आणि ती एका जागी राहत नाही आणि त्यामुळेच या चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. म्हणजे ज्या ठिकाणी भगवान विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मीही असते. तिला कधीही आमंत्रण देण्याची गरज नाही. त्यासाठीच भगवान विष्णूंचीही आपल्याला पूजा, उपासना आणि सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल, ती स्थिर राहील. यासोबतच या चातुर्मासामध्ये बरेचसे लोक ब्रह्मचर्याचे पालनही करतात. तर यासोबतच या चातुर्मासामध्ये एकच वेळ जेवण केलं जातं आणि त्यासोबतच एकच अन्नही खाल्लं जातं. म्हणजे तुम्ही गव्हाची पोळी खाणार असाल तर संपूर्ण चार महिने गव्हाची पोळीच खा खाल्ली जाते. यासोबतच या चातुर्मासामध्ये गोपद्य व्रतही केले जाते. तसेच या चार महिने रोज एखाद्या सवाष्ण स्त्री स्त्रीला जेवायलाही तुम्ही तुमच्या घरी बो बोलवू शकता, तिची ओटीही भरू शकता. तर बरेचसे असे व्रत असतात, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या या चातुर्मासामध्ये केल्या जातात. तसेच या चातुर्मासाच्या सुरुवातीला किंवा या काळामध्ये तळलेले पदार्थ हे खाल्ले जात नाही. तर अवश्य या चातुर्मासामध्ये या काही गोष्टी आहेत तर याचे पालन तुम्ही करा. तुमच्या घरामध्ये कधीही कशाचीच कमी पडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.